नमस्कार, डॉक्टर समाधान काळे, डॉक्टर समाधान काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे अल्कलीयुक्त आहाराचे चमत्कार. शरीराचे अनेक अवयव आणि भाग असतात. ते पेशींच्या समूहापासून तयार केलेले असतात. या पेशी 16 रासायनिक मूलद्रव्यापासून तयार झालेले असतात. शरीराचे आरोग्य टिकवण्यासाठी आणि रोगाचा प्रतिकार करण्यासाठी या 16 रासायनिक मूलद्रव्याचे संतुलन राखणे आवश्यक असते. अन्नाचे पचन आणि शोषण झाल्यानंतर अन्नातल्या क्षारानुसार अल्कली आणि आम्लयुक्त राख शिल्लक राहते. सामान्यपणे रक्त अल्कली गुणधर्माचे असते आणि ते शारीरिक व मानसिक प्रसन्नतेसाठी आवश्यक असते. शरीरामध्ये जी ज्वलन प्रक्रिया चालू असते त्यात भाग घेणारे सगळे घटक आम्लधर्मी असतात. शरीरात जे इंधन लागते त्यापैकी 9/10 म्हणजे 9 दशांश भाग कार्बोदके आणि स्निग्ध पदार्थ याचा असतो. ज्वलनानंतर याचे रूपांतर कार्बन डायऑक्साईड आणि पाणी यामध्ये होते. शरीराबाहेर टाकण्यासाठी आम्ल मोठ्या प्रमाणात रक्ताद्वारे फुफ्फुसाकडे पाठवले जाते. रक्ताच्या अंगभूत अल्कली गुणधर्मानुसार हे शक्य होते. आम्लरक्तता म्हणजे ॲसिडोसिस. रक्तामधील अल्कलीचे प्रमाण अल्पांशाने जरी कमी झाले तरी कार्बन डायऑक्साईड वाहून नेण्याची क्षमता एकदम ढासळते. याचा परिणाम म्हणून पेशीमध्ये आम्ल साठून राहते. या अवस्थेला आम्लरक्तता किंवा हायपो अल्कलॅनिटी असे म्हटले जाते. भूक न लागणे, अपचन, छातीमध्ये जळजळ, मळमळ, उलटी, डोके दुखणे, अस्वस्थपणा आणि गुंगी अशी या अवस्थेची लक्षणे दिसून येतात. आम्लरक्तता हे रोगाचे माहेरघर आहे. उदाहरणार्थ मूत्रपिंडा विकार, सांधेवात, अकाली वार्धक्य, रक्तवाहिन्यांचे काठिण्य, उच्च रक्तदाब, त्वचारोग इत्यादी रोग या आम्लरक्ततेमुळे होतात. शरीरातील अवयवाच्या आणि ग्रंथीच्या कार्यामध्ये अडथळा येतो, प्रतिकारशक्ती कमी होते, संसर्गजन्य रोगांची शक्यता वाढते. आम्लरक्तता वाढवण्याचे मूळ कारण आरोग्य आहार सेवन हे आम्लरक्तता वाढवण्याचे मूळ कारण अयोग्य आहार सेवन हे आहे. असा आहार आम्लता वाढवणारा असतो. हे आम्ल श्वसनामार्गातून बाहेर टाकले गेले नाही तर आम्लतेचे प्रमाण वाढतच जाते. आम्लता वाढण्याची इतर काही कारणे म्हणजे जुलाब, आव पडणे, कॉलरा यामधून रक्तातील अल्कलीचे प्रमाण कमी होते. फुफ्फुसांच्या रोगामध्ये आम्लता वाढते.
कुपोषण, मधुमेह आणि उलट्या या अवस्थांमध्ये ॲसिटोनचे प्रमाण वाढते. आहारामध्ये अल्कली आणि आम्ल गुणधर्माच्या पदार्थाचे प्रमाण योग्य ठेवणे तर आम्लरक्तता टाळता येते. काही पदार्थाच्या रक्तातील अल्कलीचे प्रमाण वाढते तर काही पदार्थामुळे रक्तातील आम्लता वाढते. मांसाहारी पदार्थ आम्लता वाढवतात, शिवाय रक्त आणि पेशी यामधील अल्कली कमी करतात. अंड्यामुळे सुद्धा आम्लता वाढते. आलूबुखार आणि मनुके याचा अपवाद सोडला तर सगळी फळे, कंदमुळे आणि पालेभाज्या यामध्ये अल्कलीचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे ते पेशीद्रव्य आणि रक्त याचे अल्कली प्रमाण वाढवते. म्हणून रोजच्या आहारापैकी 4/5 भाग अल्कली पदार्थ वाढवणारा, उदाहरणार्थ पिकलेली फळे, फळांचे रस, कंदमुळे आणि पालेभाज्या यांचा असावा आणि 1/5 भाग आम्ल वाढवणारा असावा. उदाहरणार्थ प्रथिने, कर्बोदके, मांस, मासे, तृणधान्य याचा असावा. यामुळे रक्तामधील अल्कलीचे प्रमाण योग्य राखले जाते. शरीर स्वस्थ आणि निरोगी राहते. आम्लरक्ततेची लक्षणे दिसताच अल्कली गुणधर्माचा आहार सुरू करावा आणि लगेच सुधारणा होते. अल्कलीमुळे आम्लता कमी होणे म्हणून आजारपणात अल्कली गुणधर्माचा आहार द्यावा. फळे, फळांचा रस, कारण यामध्ये पालाश असते. संत्र्याच्या पेलाभर रसात 12 ग्रेन, लिंबाच्या रसात 9 ग्रेन आणि द्राक्षामध्ये 7 ग्रेन अल्कली असते. रुग्णाचा आहार कसा असावा? आजारपणात सकाळी फळांचा रस घ्यावा. जेवणामध्ये कच्च्या भाज्या आणि फळे असावेत. रात्रीच्या जेवणात बीट, गाजर, फ्लावर, कोशिंबीर असा आहार असावा. 7 दिवसानंतर आहारासोबत गोड फळे खावी. अन्नपदार्थातील कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम, पोटॅशियम हे क्षार अल्कली गुणधर्मी असतात, तर सल्फर आणि फॉस्फरस, क्लोरीन हे क्षार आम्ल गुणधर्माचे असतात. अन्नपदार्थाचे पचन, शोषण आणि ज्वलन झाल्यानंतर जी राख उरते तिच्यामुळे रक्त अल्कली किंवा आम्लधर्मी बनते. फळामध्ये आम्लता आहे म्हणून रक्तातील आम्लता वाढवणे असा गैरसमज करून घेऊ नये. उदाहरणार्थ फळे आणि भाज्या यामध्ये सेंद्रिय आम्ले, सोडा आणि पालाश असे मिश्रण क्षाराम्ल स्वरूपात असते. पैकी आम्लाचे ज्वलन होते आणि अल्कली सोडा, पोटॅश किंवा पोटॅश पालाशची राख शिल्लक राहते. यामुळे रक्ताची अल्कली धर्म, आम्ल राख आणि अल्कली राख उतरवणारे काही पदार्थ आपण वरीलप्रमाणे असे मिश्र करून खाल्ले पाहिजे. अंडी, जवे, वाटाणे हे आम्लता राखणारे 1/5 हिस्सा. ओटमील, चॉकलेट, मांस, कवच, फळे, बदाम सोडून चहा, मिठाई, कच्ची केळी, तांदूळ, वाटाणे, केक, पाव, साखर, कोंबडी, मका, समुद्रान्न, कॉफी, मसूर, सुकामेवा. अल्कली राख ठेवणारे 4/5 हिस्सा. अननस, द्राक्षे, बीट, अंजीर, दूध, बेदाणे, जर्दाळू, नारळ, कोहळा, काकडी, पनीर, मुळा, कांदे, पालक, लिंबू, केळी पिकलेली, पारली, लेटूस, कोंबी, पीच, सफरचंद, टरबूज, पेर, सलगम, खजूर, फ्लावर, संत्री, गाजर, बदाम, सेलरी, टोमॅटो, बटाटे, सोयाबीन. तर आपल्याला शरीरामध्ये ॲसिडिटीपेक्षा अल्कलाईन जे वातावरण आहे जर व्यवस्थित राहिले सगळ्या पेशीमध्ये तर आपल्याला आपली इम्युनिटी वाढेल, आपला कुठल्याही आजाराला आपण बळी पडणार नाही. त्यामुळं शरीरामध्ये अल्कलाईन वाढवण्यासाठी आपण खास करून असा आहार घ्या. अजून एक औषध सांगतो तुम्हाला, रियांश अमृत अल्कलाईन ड्रॉप जर आपण रेग्युलर यूज केला पाण्यामध्ये थेंब टाकून तरीसुद्धा आपल्याला त्याचा चांगला फरक पडेल. आणि रियांश अमृत ज्यूस रोज जर 15 ml सकाळी आणि 15 ml संध्याकाळी जेवणापूर्वी 1 तास जर आपण अनुशपोटी घेतलं तर सुद्धा आपल्या पेशींचे चांगले पोषण होईल आणि आपण आपली प्रतिकारशक्ती वाढेल, आपण कुठल्याही आजाराला बळी पडणार नाही आणि जे आपल्याला आजार झालेले आहे ते पण बरे होऊन जातील. तर आपण हे जर आपल्याला आवश्यक असेल तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मिळून जाईल. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.